बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, एम ई सी बीवाल्याचं किंवा नगर परिषदचं कसल्याही प्रकारचं प्रशासनाचं लक्ष नाही. बीड शहरामधील साठे चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामधील डी पीवर आपला जीव धोक्यामध्ये घालून बॅनर लावत आहेत. उद्याच्याला चौकामधील डी पी कधी शॉर्ट सर्किट झालं तर बॅनरने जास्त आग धरून जास्त बॅनर पेटू शकत आहे. ह्या बॅनर पेटल्यानं आजूबाजूच्या नागरिकांना व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जीवाला धोका आहे. तरी याकडे एम ई सी बीवाल्याने, नगरपरिषद प्रशासनाने त्वरित लक्ष घालून असे बॅनर लावणाऱ्यावर तात्काळ कारवाई करून हे बॅनर काढण्यात यावे, अशी चर्चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातील नागरिक व येणाऱ्या जाणारे नागरिकांमध्ये होत आहे. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ नगर परिषद व एम ई सी बीवाल्यांना यांच्यावर कारवाई करण्यात लावावी, कारवाई करायला लावावी ही नागरिकांची इच्छा आहे.